वेळ आहे सकाळची आणि इथं बघा काय चाललंय बादलीमध्ये मिक्सिंग. हे मिक्स केलंय टायगरचं शॅम्पू. टायगरला आंघोळ घालायचे. मला बरेच जण बोलता ना की तुम्ही असं बादलीमध्ये शॅम्पू घ्या आणि हे करा, तर टायगरचे पप्पा तसेच करत असतात. ते कधीच त्याच्या अंगावर शॅम्पू टाकत नाही. बादलीमध्ये शॅम्पू घालतात आणि असं फेस करून मग ते पाणी त्याच्या अंगावर ओततात. तर आता माझा पोरगा गेलाय कुठं काय माहिती. बाकीची तीन पोरं इथं झोपलीत, येडी, येडा आणि गोऱ्या. पण माझा बाबल्या कुठं आहे? बाबल्या ए आला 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 बाबल्या आला. बाबल्याला लगेच सगळी नावं समजतात बरं काय ना. बाबल्या नाव घालायची ना कागुडी, तुला नाव करायची का नाही? हो, करायची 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 नाही करायची. आता बघा बघा असं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मागं लागतो सकाळ सकाळी आणि लगेच हे बॉडीगार्ड उठतात. हा
चल रे आंघोळीला.
तागुडी
काहीच नाही. चल
चल नाव करायला ये लवकर, आहे पाणी वाया चाललंय. चल लवकर, मला कपडे पण पिळायचे. ए टागू,
चल आंघोळीला
ए तू सोड त्याला, तो चोळतच म्हणून चोळतच राहा मला.
जा तू.
जा.
चल आंघोळीला, चल चल आंघोळीला
ए निघ लवकर, निघ लवकर.
लवकर ये.
आंघोळ नाही करायची?
धर.
हा चल ये लवकर. चला चला चला, गुडबॉय आली माझी, बाबली आली, नाव नाव करायला आली, लवकर लवकर आली.
आला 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 आला.
आणि आता माझ्या कपड्यांवरती उडवू नका सगळं, मला कपडे उचलू द्या, मला उचलू द्या इथून.
तो झटकणार अंग.
आणि हे टप्प तुम्ही घ्याल ना आता, ते टप्प पण तुम्ही हे करा, भरून ठेवा परत मग. तर हे बघा ही अशी गडबड चालते सकाळ सकाळी. एक त्याला आंघोळ घालायची, पाण्याची वेळ कमी आहे आमच्याकडं, पाणी दहा वाजता जाईल. पण आता बाकीचे नंबर जर उठले तर मग आमचं इथं पाणी स्लो होऊन जाईल असं आहे. अजून मला किचन धुवायचे आतमध्ये, तर म्हटलं आज बाबल्याला नाव नाव घालूया, कारण बाबल्याला एक मैदानात जातो आणि सगळी माती आणतो.
माती असते सगळ्या अंगामध्ये.
आता आता पण घरामध्ये एवढी माती पडली असेल ना, त्याच्या केसांमध्ये एवढी माती येते ना, सगळ्या घरात माती. तर आता हे सगळे टप भरून ठेवा, परत नंतर स्वच्छ साईडला ठेवा वाटलं तर.
झालं बारीक पाणी.
झालं का? हे बघा पाणी बारीक झालं. तिकडे नंबर खालच्या साईडला नंबर आहेत ना, त्यांनी आता चालू केला असेल, सव्वा नऊला त्यांचा नंबर येतो. सो ठीक आहे, चला टायगरला आंघोळ आज घालणार आहे. आणि बाबला बघते माझे गेले. पपुली दे, पपुली दे. हम्म, हा गुड्डू बॉय, गुड्डू बॉय येतोय कुठून कुठून उंडकून आणि देतोय मला पप्पी.
चला मी माझी काम करते बाबुली. चला म्हणजे तिथंच थांब. नो नो नो.
चला, तू तू आज चाललाय.
<laughs> चला म्हणलं तर लगेच येतो. No no no.
गपरे, दरवाजा बंद करतो फक्त.
हा जरासा क्रॉस करते. तिकडे घ्या त्याला कोपऱ्यात.
तिकडे
ए जा तिकडे कोपऱ्यात, चल चल निघ निघ तिकडं निघ जा तिकडं. बसत पण नाही खाली आंघोळ करताना. चला आता मला
याला बघ,
गेला का? कुठे गेला आता? नाही आंघोळ करायची तुला? आंघोळ करायची का नाही मला एकदाच सांग. नाही करायची? हा लवकर या, इकडे या, या लवकर, बापांना टाइम नाही, लवकर ये चल, नाही तर ते घालणार नाहीत परत.
ये लवकर.
हा बस इथं नाटकं करू नकोस लय. बॉ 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 इथं बस गपचूप, आंघोळ तिथेच कर, येऊ नको, समजला? मी किचन धुते. पाण्याच्या टायमाला या पोराची अशी नाटकं. चला किचन धुवून घेते मी आता. कुठे गेला हा पोरगा? आले इथे येऊन बसली. आले पोगीला पुसायची, आले पोगीला पुसायची. गतडी गतडी गतडी. टायगर कुठे गेला? पुशू पुशू अजून पुशू, बोल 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 हाताने पुशू. अरे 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 चादर काय चावती कुत्ता? अरे कुत्ता तू अशी का करते कुत्ता? आता या कोंबड्याला माझ्या अशा पुशाची चावाची नाही, चावायची नाही. टायगरला लहानपणापासून याची सवय आहे बघा. आ टायगर नो, अगं माझा हात आहे ना कुत्रे. अरे असं अंग पुसताना ना याला चावायला लागतंय बघा. हे बघ, हे घे. अरे कासव चाव, कासव चाव, चाव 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 चाव. मस्त मस्त नाव नाव अरे गप ना चावलं
ते दे चादर दे तोंडात अर्धी, एक एक टोक दे.
घे, ते केस जातील ना ते.
हा तेच.
तो मला पुसून पाडू पाडू पाडू. बघ किती उत आले याला, बघ किती उत आले.
इकडनं पुस, इकडनं पुस आता.
अरे गुदगुली. चल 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 का तुला पण चावते, चाव का?
जाऊ काय करतो?
का कान
आंघोळ घाला त्याला, पुसा वरून याचा रुबाब खपून घ्या, फुकाटचा टोन घ्या. काय मम्मा को काटेगा तू? मम्मा को काटेगा? चावणार असं चावणार, चाव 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 ना चाव. तुला खायला कशी घालू मग हाताला चावलं? ए टागुलीचा बंपुसा बंपुसा, ए टागुलीचा बंपुसा बंपुसा. बमला हात नाही लावू देत टायगर. गुचडी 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 गुचडी. ओ थांबा, आमचा टायगर आंघोळ करतोय. थांब माझ्या बाळाला अंग पुसते, थांब माझ्या बाळाचं अंग पुसते.
त्याला हे लाव, लपटून ठेव, लपटून ठेव आणि त्याच्या गळ्यात घाल, जाणार नाही कुठं.
हा बघा चावतोय मला. ए ए कुत्ता, सोड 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 सोड. तर बघ याला भूतच करून टाकते. किडनॅप किडनॅप करा पोराला. जादू जादू.
गळ्यात घाल.
आता आता राह इथंच, बस इथंच. आता तुला कोणच नसतं पुसत.
पा
टायगर नीट पुसू दे, नाटकं करू नकोस.
पाईप चाललंय का?
नाही टाकीला लावलंय पाईप. एक तर आमची सकाळ सकाळची गडबड पाण्याची आणि त्याच्या पोराची अशी गडबड असते.
कसला आवाज?
आता आंघोळ घालायचं तर फ्रेश चांगलं टायगर होण्यासाठी,
कान आतून पुस,
टायगर चांगलं स्वच्छ होण्यासाठी वाहत्या पाण्यातच टायगरला मस्त आंघोळ घालायची की नाही मग. पण हे टायगरला कुठं कळतंय? टायगर येडा झालाय. हा त्याला कळत नाही आपली मम्मा किती आपली काळजी घेते ते काय नाही त्याला समजत.
आतून पुस, आतून.
आतून कुठं ते कानात कुठं तर हे घालू आणि काय अटकलं म्हणजे. अशी कोण काळजी तरी घेईल का या पोराची? याला सोडूनच देणार नाही मी आता नेऊन तिकडं. जाऊ दे. ती गठुडी दुखती का पायाची? काय करून आलाय पायाला काय कळना. ठेवला एवढं पाय सुजवून स्वतःचा स्वतःनी मलाही डोक्याला ताप. हा डोळे पुस. या हिलो झाली हिलो, या हिरोईन झाली.
त्याला कपडे घाला, चष्मा घाला,
चष्मा घाला, कप्पे घाला, कप्पे मत मत हे ना बबली ना. आज हिरोईन झाली.
ती चादर घेऊन जा.
आजी निकलं पुसायची का?
आता वरच बसा बाबरी, खाली बसू नको, थांब, खाली येऊ नकोस. नो, हे खाली पुसू देस, खूप घाण आहे इथं. या पोपूला आणि या कछुवाला नेऊन टाकून देते तिकडे. टाकू का? <laughs> बघ तरपडते बघ, पोपू पाहिजे.
दे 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 त्याला.
जा जा. बघा बघा कसं बोललेलं कळतं. आणि बरेच जण काय म्हणतात, काहीतरी नाटकं करतायत, काहीतरी व्हिडिओ पुरतं नखरे करतात, त्याला ट्रीट ठेवतात, हे करतात ते करतात. त्याचं काय नाही, त्याला मराठी अक्षरशः सगळी समजते, सगळे मराठी ए टू झेड समजते बरं का. अंड खाणार आहेस ना? अंड? हा मग ये, तुला सोलून देते, ये इकडं. टायगर माझा आज अंड खाणार आहे. टायगर सहजासहजी कधी अंड खात नाही. हे बघा, टायगर सहजासहजी कधी अंड खात नाही, पण आज काय आहे, टायगरला आंघोळ घातले ना आणि हे पिवळं पिवळंच खाणार हा. तर असं करतो हा. तर मग मी काय करणार आता, याला आयडिया, हे चुरून टाकणार ह्याच्यामध्ये, असं आहे ना टायगर. मग माझ्या बाबल्या सगळं खाणार, खा सगळी खा. उल्लू बनाईन टायगरला आहे ना. तर बापाचं लग्न आहे? आ लग्न आहे का बापसाचं? हा म्हणते कुत्री परत आहे का? हा काय आता कुठून आणल्या फटाक्या तुम्ही?
फ्री मध्ये भेटले.
फ्री मध्ये भेटल्यात. हा तर मग टायगर पण भांडायला लागला.
हा ये इकडे इकडे.
मग
हा ये ये.
काय यांचे चाललंय? मी म्हणते मागातपासना फटाक्यांचा वास कुठून येतोय आणि आवाज येतोय. मी म्हणते वायरी जळाल्या का काय मागातपासून? हा तर इथं बघा बघा, हे बाप बेटी दोघ जण फटाक्या आणल्यात कुठून बघा बघा, सर्वांनी बघा बघा. ही एक चिंगी
ठीक आहे.
आणि हा तिचा पप्पा मुंगी. <laughs> आणि यांचे चाललेत फटाक्या. कुठे भेटल्या तुम्हाला? आता दिवाळी संपली आणि
आणि ते राहिलेला माल शिल्लक आहे जरा.
तुमचा अहो मग बड्डे बिड्डेला लावा तुमच्या.
तीन लाव, तीन लाव.
तिला बोलते ती पोरगी ऐकते ती.
आणि दादा कुठे गेला?
दादा फटाकडे घेऊन
मैदानात काय शॉट बोलायला
दाद काय घेऊन गेलाय?
काय शॉट
स्काय शॉट
काय शॉट म्हणजे काय असतं ते?
वरती उडतो.
बाबो, आम्हाला फटाक्यांची नावं माहित ना, या पोरीला सगळी नावं माहिती. हा हे बघा,
मग आता म्हणा, आता पाऊस बघा त्यांना म्हणा.
हा दाखवा बरं पाऊस. अहो मी बोलते त्यांना की
बघा लवकर.
फटा तो बघा, तो बघा तिकडे लावतोय, ते बघ ते बघ. बापरे, अहो एवढ्या फटाके तुम्हाला भेटल्या कुठं?
दादाने लावला बघ.
हे बघ बघा आता पाऊस बघा. <laughs> टायगर इकडे ये, टायगर, ए टायगर इकडे ये, त्या खिडकीतून नको वरडू, ये इकडं, ये इकडे बाबू, इकडे ये, इकडं इकडे ये. बघ हे बघ हे बघ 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 हे बघ काय करते बाई बाई.
वरड तिला, वरड. <laughs> तिला सांग फटाक्या लावू नको, आमच्या घरात दूर होतो. ए इकडे या, परत परत बघायला या, जाऊ नको बाहेर. आता काय लावलं? काय शॉट हो, आमच्या घरात नाही येणार. ये. जाऊ दे, जाऊ दे टायगर, जाऊ दे, जाऊ दे. ओ पाऊस लावा, पाऊस. बालू मामा पाऊस लावा. टायगर नको जाऊ बाहेर, फटाके फटाक्या. ए टायगर नको जाऊ, बस इथं. हा पाणी पियाला गेला माझा बाळ. थांब मी पाणी आणते हा, तुला पाणी आणते. थांब थांब, तिथंच थांब बोली बाबुली, हा मी पाणी घेऊन येते. थांब थांब तिथं थांब, रुक जा. नो तिथंच थांब, पाणी आणते. लगेच बाहेर पळत येतो. थंड पाणी पिणार? थंड पाणी पिणार का? बरं बरं धर धरा.
बस ना.
अगं माझं गुणाचं बाळ कुठं येऊन बसलं. चला तंदुल तंदुल पाणी पिती, पिया.
ते कोणाचं आपल्याला वरती.